आज तोंडोलीच्या अंबिका मंदिरामध्ये अंबाबाईची यात्रानिमित्त उपक्रम चालू आहेत. त्याचबरोबर आज दत्त जयंती, दत्त जयंतीच्या निमित्तानं आज दत्त मंदिरामध्ये दर्शन घेण्यासाठी आलो आहे. तसंच आज आणखी एक महत्त्वाची बौद्ध पौर्णिमा, बुद्धांनी बौद्ध पौर्णिमेला जन्म घेतला तो पाटणा गया येथे आणि त्याच्यानंतर त्यांच्यामध्ये मनामध्ये अशी उपरती झाली की समाजामधील खालच्या थरातील लोकांना जातीभेद नष्ट करावा, लोकांच्या शांती नांदावी, अशा तऱ्हेनं त्यांनी कल्पवृक्षाखाली दीक्षा घेतली आणि आज जागतिक पातळीवर बुद्ध धर्माचा हा जो प्रसार आहे तो लोकशांतीसाठी आणि लोकांच्या समाधानासाठी, जीवन चांगलं जमण्यासाठी हा एक धर्म आहे. या निमित्तानं आज आपण तोंडोली येथील दत्त मंदिरामध्ये बसलो आहोत. त्याला कारण गेले 25-30 वर्षे मी आणि माझे मिसेस गुरुवार करत असतो आणि त्या निमित्तानं आज इथं आलो आहे तर प्रथम दत्ताचं दर्शन घ्यावं आणि नंतर अंबिका मंदिरात जावं हा एक हेतू. आज आपण इथं बसलो आहे. 1955 ते 1959च्या दरम्यान आम्ही माध्यमिक शाळेमध्ये विद्यार्थी असताना इथं तोंडोलीमध्ये एक मी विद्यार्थ्यांची म्हणजे वर्गमित्रांची एक छोटीशी संघटना स्थापन केली. त्या संघटनेचा असा हेतू होता की ज्या विद्यार्थ्यांना शिक्षणासाठी आर्थिक अडचण येते तर त्यांनी सर्वांनी मिळून प्रत्येक महिन्याला 1 रुपया जमा करायचा आणि अशा तऱ्हेनं आर्थिक मदत विद्यार्थ्यांना आम्ही करण्यास सुरुवात केली. हा एक त्यातला हेतू होता. परंतु हे करत असताना या अंबिकाला म्हणजे अंबिका मंदिर हे ग्रामस्थांच्या मार्फत चालत असलं तर तिथं पुजारी नेमलेले होते आणि पुजारी नेमले असताना दैनंदिन कामकाज हे पाहत असताना बरेचसे अडचणी येत होते. ही अडचण दूर करावी हा एक मनातला हेतू. तोंडोलीमध्ये असणारी अनेक 2-4 इतर मंदिरं होती, त्याचाही वारसा काही थोडा जपावा, अशा तऱ्हेनं एक ग्रामविकास मंडळ स्थापन करावं असं आमच्या विद्यार्थी मित्रांच्यामध्ये विचार झाला. आणि त्याच्यामध्ये माझ्याबरोबर असणारे चंद्रगुरुजी हेच एकमेव, आम्ही दोघांनी ग्रामविकास मंडळाची घटना तयार केली आणि त्यानुसार त्या ग्रामविकास मंडळाचं उद्घाटन माझ्या लग्नादिवशीच त्यावेळचे आमदार संपतराव माने आणि पतंगराव कदम हे बोर्ड मेंबर हे यांच्या हस्ते त्या ग्रामविकास मंडळाचं उद्घाटन झालं. अशा तऱ्हेने थोडंसं ग्रामविकास मंडळामार्फत अंबिकेचा जीर्णोद्धार करण्याचं काम हाती घेतलेलं होतं. आणि हे काम करत असताना सुरुवातीचे ग्रामविकास मंडळाचे अध्यक्ष अनंतहरी पाटील, शंकरबाप्पा, लक्ष्मण मास्तर आणि इतर असे पोपट मोहिते आणि अशा आम्ही मंडळींनी हे ग्रामोद्धार म्हणजे जीर्णोद्धार करण्यापेक्षा अगोदर आपण गावामध्ये एक हायस्कूल सुरू करूया म्हणून चंद्र मास्तर आणि मी आम्ही दोघं भिकवडचे एक पुजारी यांना घेऊन आम्ही कोल्हापूरला गेलो आणि बापूजी साळुंक्यांना भेटलो. बापू साळुंक्यांना भेटल्यानंतर त्यांना सांगितलं, आमच्या गावी हायस्कूल आम्हाला काढायचं आहे, गेले 3 वर्ष आम्ही प्रयत्न करतो आहे, रयत काय काढत नाही, त्यांच्याकडे आम्ही डिपॉझिट दिलेलं आहे तरीसुद्धा रयत संस्था काढत नाही. कारण का या गावचे 40-45 विद्यार्थी खेराडला रयत शिक्षण संस्थेमध्ये जात होते दररोज, म्हणून रयत काय काढत नव्हते. म्हणून बापूजींना सांगितलं, त्यांनी सांगितलं काय हरकत नाही, सुरू करतो. इतकंच की आम्ही परत गावी यायच्या अगोदर फर्निचर ट्रकच आला होता आणि आमच्या देखच ती मिरवणूक चालू होती, आपणाला परवानगी मिळाली असं त्यांनी. अशा तऱ्हेनं या गावामध्ये बापूजी साळुंकेंनी हायस्कूल सुरू केलं. पण ते कसं केलं, भिकवडी शाखेच्या तुकड्या इथं सुरू केल्या, प्रत्यक्ष हायस्कूल नव्हतं. आणि त्या तुकड्या 8वी आणि 9वीच्या इथल्या प्राथमिक शाळेमध्ये गावाबाहेर ते चालू केल्या. त्या दरम्यान मी सुरुवातीला एक महिन्याभर त्या हायस्कूलमध्ये काम करत होतो. एक मुलानी नावाचा माझा मित्र आणि सुरुवातीला एक महिनाभर, आणि त्याच्यानंतर MScला प्रवेश मिळाल्यानंतर मी पुणे विद्यापीठात गेलो. 6 महिन्यामध्ये जप्तीचं प्रकरण आलं हे हायस्कूलचं, विनापरवाना सुरू केलेलं आहे म्हणून. आणि ते प्रकरण आलं आहे म्हटल्यानंतर अनंतरी पाटील, शंकर बाळा, चंद्र मास्तर, लक्ष्मण मास्तर असे माझ्याकडे पुण्यात पुणे विद्यापीठात आले वसतिगृहात. आणि आपण असं असं गावात सुरू केले, लोकांचे 100-500 रुपये जमा केलेले आहेत, आता या लोकांचे परत कसे करायचे बंद पडणार असेल तर लोक आपल्याला हे ठरवलं. मग आम्ही पुण्याहून वसंतदादांना भेटायला मुंबईला गेलो. लोकल बोर्डाचे अध्यक्ष होते ते. त्यांना भेटल्यानंतर सांगितलं रात्री 10 वाजता की आम्ही आता गावी परत जाऊ शकत नाही, आम्ही घेतलेले पैसे लोकांचे जाऊन परत करू शकत नाही, हे हायस्कूल आम्हाला परवानगी मिळाली पाहिजे. मग त्यावेळेला उपशिक्षण मंत्री वर्तक नावाचे होते, त्यांना त्यांनी फोन लावला आणि हे माझ्या भागातले लोक आलेत आणि हे उद्या उपोषणाला बसणार आहेत, त्यांना परवानगीसाठी हायस्कूलच्या मी उद्या पाठवतो तुझ्याकडे, असं त्यांना सांगितलं. आम्ही दुसऱ्या दिवशी मुंबईतले काही माणसं घेतली गावाची एकत्र 20-25 माणसं आणि उपोषणाला बसायचं म्हणून मंत्रालयाकडे गेलो. प्रथम मंत्रालय पाहिलं होतं त्यावेळेला. त्यावेळेला वर्तकांना वर जाऊन भेटलो मी आणि हिंदुराव माती मोहिते हे माझ्यावर होते इथले.
आणि त्यांना भेटल्यानंतर ते म्हणले, तू काय करतो? तर म्हणले मी गिरणीत कामाला आहे. तू काय करतो मला विचारलं. मी MSc करतो. तुम्हाला हे धंदे करायला कोणी सांगितले? आता तुम्हाला परवानगी देता येत नाही. नाही, आम्ही परवानगी घेतल्यागरीच जाणार नाही, आम्ही उपोषणाखाली बसतो. तर त्यांनी सांगितलं जा, दिली परवानगी तुम्हाला. असंच झालं, परवानगी दिली. तोंडी सांगितल्यानंतर आम्ही बाहेर पडलो. काय माहीत आहे, लोकांना सांगितलं मिळाले, परत आलो. मी पुण्याला आलो, सगळे गावचे आले. पुन्हा 2 महिन्यांनी ती जप्तीचं प्रकरण, पुन्हा ही सगळे गावची मंडळी पुण्याला माझ्याकडे. आणि त्याच्यानंतर आम्ही पुन्हा त्यांना भेटलो वर्तकांना, आणि आम्हाला लेखी परवानगी पाहिजे. आता विनावून तत्वावर 3 वर्ष असं चालेल.